नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, स्वराज्य पोलीस अकॅडमीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, अनेक विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये प्रश्न असतो की GS जो आहे पोलीस भरतीमध्ये तो सर्वात निर्णायक ठरतो आणि ते योग्यही आहे की त्याच्यानेच बऱ्यापैकी रिझल्ट येतात आणि जातात सुद्धा. म्हणून GS चे मार्क्स जास्तीत जास्त आपण कसे मिळवू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. ते नक्की कसे मिळवायचे, त्याच्यासाठी तयारी काय करायची, त्याच्यासाठी स्ट्रॅटेजी नक्की काय असायला पाहिजे, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे. मित्रांनो, आपण आपल्या स्वराज्य पोलीस अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून असे अनेक नवनवीन स्ट्रॅटेजीचे व्हिडिओ देत असतो, त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे पुढचे जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला मिळवता येतील. बघा, याच्यामध्ये जो आपला प्रश्न आहे की GS चा अभ्यास करत असताना त्या ज्या प्रश्नांची आहे ती तयारी कशी करायची, तर अनेक विद्यार्थी मित्रांकडून किंवा अकॅडमी कडून किंवा अगदी ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही ऐकलेलं असेल की PYQ जे आहेत, PYQ हे मोठ्या प्रमाणामध्ये विचारले असतात. GS मध्ये जे काही प्रश्न विचारतात, चालू घडामोडी जर सोडल्या, त्यातले पण रेग्युलर पॅटर्न असतातच, ओके, पण जर चालू घडामोडी जर बाजूला काढल्या तर ते बाकी उरलेल्या क्वेश्चन पैकी साधारणतः 70%, 60 ते 70% आपण म्हणतो की PYQ असतात आणि ते योग्यही आहे, असतात. पण त्याची तयारी मित्रांनो ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये कशी करायची हे आपण पाहणार आहे. यापूर्वी तुम्ही पेपर सोडवलेले असतील मागील वर्षांचे, म्हणजे अगदी 2024च्या भरतीचे पेपर सगळे सोडवून काढले असतील, 2023चे सर्व सोडवलेले असतील, 2021च्या भरतीचे सोडवलेले असतील, कमीत कमी 3 भरत्यांचे तरी तुम्ही प्रश्न हाताळलेले असणारच आहेत, बरोबर आहे. मग तरी सुद्धा आपल्याला PYQ ची बघण्याची गरज आहे तर होय आहे, नक्कीच आहे. तर तुम्ही काय करायचंय की आजपासून पुढे तुम्ही काय करा, पहिल्यांदा 2024 घ्या. 2024चे जे काही पेपर झाले हे दररोजचे 5 पेपर, मी काय म्हणतो बघा, दररोजचे 5 पेपर. आता तुम्हाला वाटेल की कधी करायचं, वेळ कुठं आहे, रिव्हिजन मारू की पेपरचं हे बघू. तर मित्रांनो फक्त यातून GSच बघायचंय. मराठी, गणित, बुद्धिमत्ता तुम्हाला येतंय, तुम्ही त्याच्यामध्ये स्ट्रॉंग आहात, अख्खा महाराष्ट्र स्ट्रॉंग आहे, ओके. जे GS आहे की नाही त्या GS ला टॅकल करण्यासाठी जी आपण स्ट्रॅटेजी बघतोय तर याच्यामध्ये तुम्हाला दररोजचे 5 पेपर बघायचे आहेत. त्या 5 पेपरमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे, फक्त GS चे प्रश्न, फक्त GS चे, त्यातले पण करंट सोडून द्यायचे. मग राहिले जे काही GS चे इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, विज्ञान असेल, अर्थशास्त्र, संगणक किंवा पोलीस प्रशासन याच्यावरती आधारित जे क्वेश्चन आहेत की नाही हे तुम्हाला बघायचे, वाचायचे. त्यातला जर तुम्हाला येत असेल तर सोडून द्या, आणि जर येत नसेल, तो प्रश्न तुम्हाला कळला नाही, वाचलं, त्याचे उत्तर तुम्हाला माहिती नाही, अशी ज्यावेळेस तुमची सिच्युएशन येते की नाही त्या पेपरमध्ये काही 2-4 क्वेश्चनसाठी येत असेल किंवा जास्त येत असेल, अभ्यास कमी असेल तर जास्त येईल, अभ्यास जास्त चांगला असेल तर कमी येईल, ओके. जर कमी येत असेल किंवा जास्त येत असेल, जसं कसं असेल, जे चुकतायत प्रश्न तुम्हाला किंवा तुम्हाला समजत नाही याचं उत्तर काय आहे, तर असे प्रश्न तुमच्या वहीमध्ये लिहून काढा, वहीमध्ये लिहायला सुरू करा, ओके, आणि ते पाठांतर करायला चालू करा, ओके. ही एक स्ट्रॅटेजी झाली. म्हणजे याच्या माध्यमातून तुमचं काय होईल, जे काही PYQ आहेत मागच्या 3 वर्षांच्या, आता दररोजचे 5 पेपर बघितलेत ना तुम्ही, तर एक वर्ष बघायला साधारणतः 15 दिवस जाऊ शकतात.
15 दिवस. ओके, मॅक्स 15 दिवसात तुम्ही करू शकता. आता आमच्याकडे काय काय असे 5-7 पेपर करून टाकतात, कधी कधी 10-10 पेपर पण करतात. ठीक आहे, संडे वगैरे असेल तर. आता डिपेंड म्हणजे तुमच्या करण्यावर आहे. कमीत कमी 5 पेपर तुम्हाला करायचे आहेत आणि ते करायला तुम्हाला एक अर्धा तास हार्डली लागतो बरं का, जास्त वेळ लागत नाही. फक्त जीएसचे प्रश्न वाचायचे आहेत, येत नसतील, एखाद दुसरा येत नसेल तर तो लिहून काढायचा आहे. ओके, आणि ते तुमच्या वहीमध्ये असायला पाहिजे. आणि ती वही तुम्हाला काय करायचं, रिव्हिजन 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 सारखं सारखं वाचायचं आहे आणि त्याला समजून घ्यायचं आहे. ओके, अशा पद्धतीनं तुम्ही 24चे पेपर 15 दिवसामध्ये, 23चे पेपर 15 दिवसामध्ये, 21चे पेपर 15 दिवसामध्ये असा सगळा PYQ तुम्ही काय करू शकता, क्लिअर करू शकता. ओके, त्याच्यानंतर तुम्ही ऑप्शन स्टडीवरती सुद्धा जाऊ शकता. आज मार्केटमध्ये अशी अनेक पुस्तकं उपलब्ध आहेत की ज्याच्यावरती PYQ सगळे बघायला मिळतात, ते पण तुम्हाला टॉपिक वाईज बघायला मिळतात. ओके, पहिल्यांदा तो टॉपिक वाचत असाल तुम्ही जीएसचा, तो वाचल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही प्रश्न विचारले ते PYQ चे तुमचे जे काही पुस्तकं आहेत, बुक आहेत, त्या पुस्तकामध्ये जे ऑप्शन्स आहेत की नाही त्याच्या बाजूला पण त्याचं जे महत्व आहे हे सुद्धा लिहायला चालू करा. फॉर एक्झाम्पल एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, बंगालची फाळणी कोणी केली असा प्रश्न असेल, मग त्याच्यामध्ये Lord Curzon, Lord Dalhousie, Lord Dufferin, Lord Wellesley अशा अशा अनेक तुम्हाला ऑप्शन्स बघायला मिळतील. 4 ऑप्शन्स असतील, त्याच्यामध्ये एक ऑप्शन तुमचं उत्तर आहे लॉर्ड कर्जन. मग त्या लॉर्ड कर्जन बद्दल जरी तुम्हाला एक्स्ट्रा अजून काय माहिती असेल तर ती लिहा, तिथे लिहायला चालू करा, बाजूला इकडे तिकडे बांध दाखवून लिहा. तुमचं जर स्वतःचं मटेरियल असेल, ते पेपर पुस्तक स्वतःचं असेल, त्याच्यावरती पेन्सिलने लिहा की अजून लॉर्ड कर्जनने काय काय केलं. किंवा लॉर्ड, आता दुसरा ऑप्शन होता लॉर्ड डफरीन, तर लॉर्ड डफरीन कोण आहे, राष्ट्रीय सभेच्या स्थापनेच्या वेळेचा तो व्हॉइसरॉय आहे, तर लिहा तिथं ते. ओके, त्यांनी राष्ट्रीय सभेला परमिशन दिली स्थापनेला वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे, आणि मग लॉर्ड डलहौसी होता तर तो विस्तारवादी धोरणाचा प्रणेता किंवा 1848 ते 1856 हा त्याचा भारतातला काळ आहे वगैरे. तुम्हाला ज्या इन्फॉर्मेशन माहिती आहे, दत्तक वारसा नामंजूर धोरण त्याने आणलं, विस्तारवादी धोरण त्याने आखलं, रेल्वे त्याने आणली, तारा यंत्रणा त्यांनी आणली, म्हणजे जे काही तुम्हाला माहिती आहे डलहौसी बद्दल ते लिहा. लॉर्ड वेलस्ली होता तर तैनाती फौज याने आणली, बरोबर आहे. याच्याने काय होईल, तुमचं जे वाचताय की नाही रिव्हिजन, ते रिकॉल व्हायला म्हणजे थोडक्यात मदत होईल. कारण मित्रांनो लक्षात घ्या, नुसतं रिडिंगने काय होत नसतं, 3 R महत्वाचे आहेत हे तुम्ही डोक्यात टाकायचे, समजतंय. स्पर्धा परीक्षेच्या यशामध्ये आपल्याला 3 R महत्वाचे ठरतात. त्यातला पहिला R आहे रिडिंग, वाचणं हे अख्खा महाराष्ट्र करतो. ओके, किंवा स्पर्धा परीक्षेतला प्रत्येक विद्यार्थी हा रिडिंग हा करतच असतो, बरोबर आहे. आता याच्यामध्ये सगळेच करतात. दुसरा जो टप्पा आहे की नाही रिव्हिजन, हा सुद्धा बऱ्यापैकी विद्यार्थी मित्र करतात, तो कमी जास्त प्रमाणात करत असतील पण असतं, बरोबर आहे. तिसऱ्या टप्प्याकडे मात्र सगळ्यांचं दुर्लक्ष असतो, तेच करायला मी तुम्हाला सांगतोय.
हे RRR हा सक्सेस मंत्र आहे आपल्या पोलीस भरतीमधला. तर त्यातले 2 आर सगळेच करतात, रिडिंग, रिव्हिजन. तिसरं जे आर आहे की ना, रिकॉल. रिकॉल म्हणजेच काय? आठवणं. कारण परीक्षेला तुम्हाला ते किती आठवतंय याच्यावरती तुमचं सक्सेस ठरतं. वाचलंय किती काय सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण परीक्षेला गेलो की सर आठवतच नाही, मग काय करू? बरोबर आहे. मग ते आठवतंय का त्याच्याबद्दल आपण जे वाचलंय लॉर्ड डफरीन बद्दल, लॉर्ड डलहौसी बद्दल, मला कितपत आठवतं ते लिहा, ऑन पेपर लिहा. आता लिहूच शकत नाही याचा अर्थ तुझ्या लक्षात नाही मित्रा, ते परत याचा अर्थ रिव्हिजन कमी पडते. बरं, एखादा विद्यार्थी मित्र म्हणतो की सर ते क्वेश्चनच नव्हता बघितला, क्वेश्चन नव्हता बघितला याचा अर्थ काय? म्हणजे रिडिंगच नाही ना, त्याच्या त्या पॉइंटला रिव्हिजन मारायचा भाग राहिला बाजूला, रिडिंगच नाही. मग त्याला पहिल्यांदा रिडिंग करणं गरजेचं आहे त्या प्रश्नासाठी. रिडिंग झाल्याच्या नंतर रिव्हिजन गरजेचं आहे आणि रिव्हिजन नंतर रिकॉल. सगळ्यात महत्वाचा पॅटर्न असतो रिकॉल. ओके, तिथं आपण थोडंसं मित्रांनो काय होतंय, कमी पडतो आणि मग तिथं थोडंसं आपले मार्क्स जातात आणि मग आपल्याला थोडंसं अपयश येतं या सगळ्या गोष्टीमध्ये. त्याच्यासाठी वर्ष घालवायची गरज नाही, आत्तापासून समजून घ्या, अजूनही वेळ गेलेली नाही. ओके, तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे आत्ता PYQ pattern वरती चला, हे सगळे पेपर बघा, त्याच्यातून येतात ते प्रश्न सोडा, ते तुमच्या मेहनतीचा भाग आहे, येत नाहीत त्याला बाजूला काढा, त्याच्यावरती पाठांतर करा. म्हणजे जे म्हटलं जातं ना की 60 ते 70% क्वेश्चन हे PYQ मधून टाकतात, मग ही चांगली गोष्ट आहे ना. 60 ते 70% क्वेश्चन हे जर तुम्ही 3 वर्षाचे पेपर पूर्ण क्लिअर केलेले असले तर तुम्हाला मिळतील की नाही ते मार्क्स. मग राहिला 30% विषय ना, तो आपण याच्या माध्यमातून पूर्ण करू. RRRच्या माध्यमातून जो तिसरा आर आहे रिकॉल, ऑप्शनचा सुद्धा विचार करायला चालू केला तर होतंयच, बरोबर. आणि अजून यापूर्वी मी तुम्हाला सांगितलंय, अजून एक प्रकार करा, जे तुम्ही 20-30% राहिलेले आहेत ते तुम्हाला क्लिअर करता येईल. त्याच्यासाठीचा प्रकार कोणता, तर संभाव्य जे वेगवेगळ्या अकॅडमीचे पेपर आहेत त्यातून मराठी गणित बुद्धिमत्ता बघण्याची गरज नाही, ते सगळ्यांना आता येत आहे ना, तर GS मध्ये तुम्ही फोकस करणं गरजेचं आहे. तर GS मध्ये संभाव्य, जसं आता PYQचं बघतो की ना आपण, तसंच संभाव्यचं बघायचं, जे प्रश्न येत नाहीत ते वहीत लिहायचे, म्हणजे ते पण सब्जेक्ट वाईज लिहा, इतिहासाचे वेगळे, भूगोलाचे वेगळे, राज्यशास्त्राचे वेगळे, विज्ञानाचे वेगळे, आणि मग ते पाठांतर करायचे. आणि त्यातले थोडासा एक दिवस बसायचं संडेला त्या आलेल्या प्रश्नांचा विचार करत की मला हे प्रश्न का नाही आले, मग तिथं तुम्हाला समजतं, अजून लक्षात येतं की आपण याच्यावरती काम नाही करत आहे. ओके, किंवा हे आपल्या टप्प्याचे बाहेरचे आहेत. टप्प्याच्या बाहेरचे म्हणजे एखादा संभाव्य पेपर जर आपण बघितला कुठल्या तरी अकॅडमीने काढलेला तर खूपच टफ असतो, म्हणजे त्यातून कुठून प्रश्न टाकले कळत नाही, बरोबर आहे, पण तो टॉपिक तर कळतं. मग त्या टॉपिकला तुम्ही थोडंसं त्याच्यावरती, त्या टॉपिकवरती आपण जर थोडंसं कमी पडत असू तर R&D गरजेचं आहे ना, बरोबर आहे. त्या टॉपिकचं R&D करणं गरजेचं आहे. त्या टॉपिकबद्दल थोडासा वाचन, थोडंसं अजून रिव्हिजन आपण केलं तर आपल्याला तोही मार्क्स मिळायला मित्रांनो काय होईल, मदत होईल, समजतंय. तर अशा पद्धतीनं तुम्ही GS साठी ही स्ट्रॅटेजी फॉलो करू शकता. लवकरात लवकर तुम्हाला GS चे जर मार्क्स मिळवायचे असतील, वाढवायचे असतील तर तुम्हाला ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. हा, पण हे कोणी करावं, ज्याचा ठरलेला सिलेबस जो काय आहे त्यातला कमीत कमी रीडिंग झालेलं असावं, वाचन म्हणजे थोडक्यात रिव्हिजन झालेली असावी. त्याच्यानंतर या पॅटर्नला जर फॉलो केलात तर तुम्हाला यशस्वी व्हायला कोणीही थांबवू शकणार नाही. ओके, 100% रिझल्ट आहे मित्रांनो. ही स्ट्रॅटेजी 100% तुम्हाला लागू होऊ शकते आणि तुमचे जे मार्क्स आहेत हे GS मध्ये नक्की वाढतील. तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अजून आपण GS साठी काय करू शकतो हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्याच्यावरती आपण विचार करू शकतो, ते ट्राय करू शकतो. अजून अनेक विद्यार्थी मित्रांची मतं आपल्याला त्या याच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून कळतील. चांगल्या कमेंट करायला काही हरकत नाहीये. ओके, आणि त्याच्यामध्ये काही कमेंट ह्या कोणाच्या ना कोणाच्या तरी कामी येऊ शकतात की मी असा अभ्यास करतो GSचा, मला याचा फायदा झाला, तुम्ही ट्राय करून बघा. ठीक आहे, असं जर तुम्ही कमेंटमध्ये सांगत असाल तर त्याचा नक्कीच फायदा इतर विद्यार्थी मित्रांना होईल. या आपल्या यूट्यूबच्या Mission Maharashtra Police या कम्युनिटीचा एक फायदा आपल्या या सगळ्या कम्युनिटीला एकत्रित फायदा सगळ्यांना घेता येईल, म्हणून नक्की कमेंट करा. चांगल्या कमेंटचं नक्कीच स्वागत केलं जाईल आणि त्याच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन असेल तीही त्याच्यात ऍड करून टाकली जाईल आपल्याकडून. ओके, बाकी मी सांगितलेला जो पॅटर्न आहे तुम्हाला GSच्या प्रश्नांची तयारी कशी करावी, तर हे कसं वाटलं हे सुद्धा आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी मित्रापर्यंत आपला चॅनल पोहोचवा, शेअर करा. ओके, धन्यवाद.